आजचा काळ महिलांच्या प्रगतीचा आहे. प्रत्येक क्षेत्रात त्या स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. तरी अनेक ठिकाणी अजूनही मुलगी जन्माला आली की ती ओझं मानली जाते. पण काही महिला या विचारसरणीला खोडून काढतात आणि आपल्या कर्तृत्वाने जगासमोर उदाहरण ठेवतात. अशीच प्रेरणादायी गोष्ट आहे यास्मिन बेगम हिची. चारही मुली झाल्यामुळे नवऱ्याने घरातून हाकलून दिलं. ना शिक्षण, ना नोकरी, ना कोणाचा आधार. पण चार मुलींचं पालनपोषण आणि स्वतःचा सन्मान जपण्यासाठी यास्मिनने ठरवलं, आता आयुष्य स्वतःच्या बळावर उभं करायचं. सुरुवातीला दिवस खूप कठीण होते. हातात काहीच नव्हतं, पण मनात जिद्द होती. तिला शिवणकामाची आवड असल्याने जुन्या शिलाई मशीनवरून तिने कपडे शिवायला सुरुवात केली. पहिल्या काही दिवसात फार कमी काम मिळायचं, तरीही ती थांबली नाही. हळूहळू तिच्या हातचं काम लोकांना आवडायला लागलं. गावातील महिला तिच्याकडे कपडे शिवायला येऊ लागल्या. तिचं कौशल्य आणि प्रामाणिकपणा पाहून ऑर्डर वाढल्या. थोडे पैसे जमा झाल्यावर तिने नवीन मशीन घेतली आणि घरातूनच छोटासा व्यवसाय सुरू केला. आज परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. यास्मिनसोबत गावातील दहा ते बारा महिला काम करतात. ब्लाऊज, सूट, कुर्ता पायजामा, मुलांचे कपडे, सर्व प्रकारचे काम ती घेते. सणासुदीच्या काळात तर ऑर्डर इतक्या वाढतात की तिला दिवसरात्र मशीन समोर बसावं लागतं. आज यास्मिन महिन्याला चाळीस ते पन्नास हजार रुपये कमावते आणि वर्षाला ती लाखोंचा व्यवसाय करते. एवढंच नाही तर तिने इतर महिलांनाही रोजगाराची संधी दिली आहे. एकेकाळी नवऱ्याने घराबाहेर काढलेली तीच महिला आज गावात धैर्यवान यास्मिन बेगम म्हणून ओळखली जाते. तिची गोष्ट सांगते, संकट कितीही मोठं असलं तरी मनात आत्मविश्वास आणि मेहनत असेल तर माणूस आपलं नशीब स्वतः घडवू शकतो.